राहुल गांधींनी एक मुद्दा चर्चेत आणला आहे, तो म्हणजे वोट चोरीचा.
हां हां.
तो खूप सिरियस मुद्दा आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि त्याचबरोबर देशाच्या राजकारणासाठी. यावर आपलं मत काय?
मुळात काय आहे, ते जे voting machine आहे ते जे बनवणारी कंपनी बी आहे ते कॅल्क्युलेटर टाईप आहे ना, त्याला काहीतरी कमांड दिलेली आहे, ती एकदा क्रॉस चेक करायला हवी.
ओके ओके म्हणजे वोट चोरी झाली का?
हां, आणि हे सगळं होतच ना. मी तर आता आमच्या घरनं मी स्वतः मी किती वेळा दुसऱ्यांची वोट दिलेले आहेत.
काय बोलताय खरं? तुम्ही कॅमेऱ्याच्या समोर बोलताय.
हां, मी स्वतः कॅमेऱ्याच्या समोर सांगतोय, माझ्या चुलत भावाचे त्यालाही माहिती की मी त्याचं जाऊन वोट देतो म्हणून.
म्हणजे कधी झालेली गोष्ट? कधी गेली तुम्ही गोष्टी?
हे मागच्या दहा पंधरा कित्येक वर्ष केलेलं आहे मी. असं काही नाही.
गाव कुठलं?
हा, मी पुण्यातलाच आहे, मी प्रॉपर पुण्यातला आहे.
गाव प्रॉपर म्हणून.
तुम्ही उलटा पुण्यातले. माझा जन्म, वडील, आजोबा, पंजोबा सगळे पुण्यातले.
Great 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 great. म्हणजे वोट चोरी झाली
हे असं काही नाही, वोट चोरी होती होती सगळेजण करतात, पहिल्यापासून होती, पहिल्यापासून करायचे सगळेजण.
ते आता नाही, पर पहिल्यापासून होत.
असं काही नाही, वोट चोरी होतीच.
ओके, मग हे राहुल गांधींनी जो मुद्दा उपस्थित केला तो बरोबर आहे का?
तो तो बरोबर आहे. काय त्याला नाही नाही राजकारणाचा स्टंट असं नाहीये, पण ते एक लोकांनी ज्याची वोट दिलंय त्याला ते समजायला तर हवं ना की मी कोणाला वोट दिलंय.
राजकारणातला स्टंट म्हणून आता election आलंय म्हणून
आणि त्यात ट्रान्सपरन्सी काहीच नाही राहिली, ट्रान्सपरन्सी काही नाही राहिली.
काहीच नाहीये ना. बरोबर बरोबर. म्हणजे असं कोण नाही की सगळेच चांगले.
सगळे हे बघा, सगळे पैशासाठी करतात, हे काही नाही, हे सप हे फक्त लोक दाखवायचे, सगळे पैशासाठी करतात, सगळे पक्ष.
ओके
मी पाहिलेत लोकांच्या घरात, तुम्हाला माहिती नाही, घर भरून पैसे दाखवलेत मला, घर भरून.
ओके
काय मागच्या पाच वर्षापूर्वी <laughs> नोटा.
ओके, ठीक आहे. कुणी, भाजप का काँग्रेस?
ते आता कशाला काय, भाजपवाले सगळ्यांकडे पैसे आहेत घर भरून अक्षरशः.
ओके ओके, ठीक आहे ना, बरोबर.
होय. ओके.
Thank you so much.